आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
Vangani Badlapur रस्त्यावर भरधाव वेगात एका कार चालकानं बाईकला जोरदार धडक दिले. या अपघातात तीन जण जखमी झाले असून अपघाताचा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. सोमवारी सकाळच्या सुमारास वांगणीतील गणेश घाटाजवळ हा अपघात झालाय. दुचाकीवर बसून तिघे जण बदलापूरच्या दिशेने निघाले होते. त्यावेळी बदलापूरच्या दिशेने येणाऱ्या एका भरधाव कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार थेट बाईकला धडकली. या अपघातात सचिन म्हसे, ऋषिकेश झांजे, श्रीधर झांजे यांच्या हातापायाला दुखापत झाली आहे. अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.